गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हत्येच्या गुन्ह्यात सात वर्ष जेल भोगून आलेल्या सव्वीस वर्षीय आरोपीला उल्हासनगर पोलिसांनी गावठी पिस्तूल आणि एका जिवंत काडतुसासह ताब्यात घेतलाय. उल्हासनगर कॅम्प एक मध्ये प्रवीण उर्फ गोलू अशोक वर्मा हा सव्वीस वर्ष अट्टल गुन्हेगार राहतो. तो शहाड फाटक जवळील आयडिया कंपनी गेटजवळ अग्निशस्त्र घेऊन येणार असल्याची माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामाणे, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील, रणजित वाळके, पोलीस कर्मचारी मोहन शिवास, जावेद मुलानी, अविनाश जाधव, सुशील पाटील यांनी सापळा रचून प्रवीण याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस ताब्यात घेतलाय. त्याच्या विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दिनांक आठ मार्च रोजी तपास पथकाचे टीम जे आहे ते आयडिया घाट भागामध्ये पेट्रोलिंग करत होती. त्या ठिकाणी त्यांना माहिती मिळाली की यातला प्रवीण उर्फ गोलू अशोक वर्मा हा या ठिकाणी वावरत असून त्याच्यासोबत त्यांनी एक पिस्टल बाळगलेलं आहे, त्याचबरोबर त्याच्यासोबत एक जिवंत काडतूस असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार श्री मोहन श्रीवास, सिद्धार्थ गायकवाड, त्याचबरोबर पाटील आणि अविनाश जाधव आणि जावेद मुलानी हे त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचला आणि या यातील आरोपीला ताब्यात घेतलं. हे सदरच्या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या अंगझडतीमध्ये एक पिस्टल, गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळून आलं. त्याच्यावरती आर्म ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या आरोपीवरती टिटवाळा पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये तो मागील सात वर्ष जेलमध्ये होता आणि नुकताच एक काही दिवसापूर्वी तो जामीनवर आलेला होता. सदर प्रकरणी याने हे जे हत्यार आहे किंवा हे पिस्टल आहे ते कुठून आणलं होतं, कोणी त्याला दिलं होतं, याबाबत तपास करण्याचं काम चालू आहे. Thank you.
अ, त्याला न्यायालयात हजर केले असता किती दिवसाची पीसी दिली आहे?
त्याला तेरा तारखेपर्यंत पी सी मिळालेली आहे.
त्याला न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.